भयसंवादमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक खरी पण विसरलेली घटना. सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यात जिथे रस्ता संपतो आणि धुकं सुरू होतं, जे ठिकाण नकाशावरही नाही, मोबाईल सिग्नल नाही, फक्त शांतता आणि पाण्याच्या थेंबांचा मंद श्वास. लोक म्हणतात, त्या रस्त्यावर रात्री जर कुणी पाणी आहे का असं विचारलं तर दार उघडू नका, कारण लांडगे पाणी मागत नाहीत. ही कथा आहे भट्टी घाट रेस्ट हाऊसची आणि तिथे गेलेल्या तीन जणांची, ज्यांनी तिथे गेलेली एक रात्र कधीही विसरू शकले नाही. सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यात वळणावळणाच्या घाटरस्त्यांवरून पुढे 15-20 किलोमीटर गाडी गेल्यावर जिथे मोबाईल सिग्नल पूर्ण मरतो आणि धुकं उभं माणूस गिळल्यासारखं दिसतं, तिथं भट्टी घाट नावाचा एक छोटा रस्ता फुटतो. नकाशावरही नीट नाही, फक्त काही जुन्या सर्वे नोंदीत त्याचा उल्लेख सापडतो. तिथे एक सरकारी विश्रांतीगृह, एक जुना फॉरेस्ट रेस्ट हाऊस, विझलेल्या दीपस्तंभासारखा उभा. आदित्य, पद्मजा आणि त्यांचा मित्र सुदर्शन हे तिघे पावसाळ्याच्या उंबरठ्यावर मे महिन्याच्या अखेरीस शहरातील धुरकट दिवसांपासून पळ काढत या दूरच्या ठिकाणी गेले. उद्देश एवढाच की 2 दिवस शांत जागेत थांबायचं, कामाचा ताण उतरवायचा आणि रविवारी सकाळी परतायचं. रस्त्यातल्या गावात एकच चहाची टपरी उघडी होती. तिथल्या म्हाताऱ्या मालकाने त्यांच्या गाडीच्या डॅशबोर्डवर चिकटवलेला रेस्ट हाऊसचा पास पाहून विचित्र हसू केलं. वर जाल तर दोन गोष्टी लक्षात ठेवा, तो म्हणाला. संध्याकाळी 6 नंतर बाहेर पडू नका आणि रात्री घराच्या मागच्या दगडी पायवाटेवरून आवाज आला तरी दार उघडू नका. लोक समजतात की ते लांडगे असतात, पण लांडगे दरवाजा ठोठावत नाहीत. सुदर्शन नेहमीच्या टवाळपणात, हो, आणि लांडगे भाऊ पाणी आहे का असेही विचारत नाहीत, असं म्हणत हसला. म्हाताऱ्याने हसले नाही. त्याच्या डोळ्यात निळसर धुक्याचा प्रतिबिंब होतं.
दुपारी ते रेस्ट हाऊसला पोहोचले तेव्हा आकाश अजून उजळत होतं. पण त्या घराभोवतीची हवा वेगळीच होती. जणू चार दिशांतून झाडांच्या शांत श्वासांचा धूर येत आहे. घर लाकूड आणि दगडाचं, सिमेंटची नव्या काळची डागडुजी दिसत असली तरी मुख्य कणा ब्रिटिश काळातल्या छपरांचा. घराची चावी देणारा फॉरेस्ट गार्ड गणेश दीर्घकाळ शांत राहून फक्त नियम सांगत होता. पाणी मागच्या टाकीवर, लाईट सोलरवर आहे, त्यामुळे रात्री कमी वापरा. आणि ताऱ्यांनी भरलेल्या आकाशाचा मोह जरी झाला तरी गच्चीवर जाऊ नका, टाईल्स जुने आहेत. गणेशने एक साईन बुक पुढं केलं. तिथे शेवटची एंट्री 6 महिने मागची. दोन नावे, आरव, मेघा आणि एका अक्षरात NA लिहिलेला रिमार्क. पद्मजाने सहज विचारलं, हे कोण? गणेशने दाराकडे पाहत उत्तर टाळलं. वरती पाऊस आला तर रस्ता चिखल होतो. उद्या खाली उतरायला उशीर करू नका. दुपारची शांतता इतकी घट्ट होती की झाडावरची एकच नरम पानगळ सुद्धा आवाज करत होती. आदित्यने घराच्या कडा तपासल्या. तो थोडा तांत्रिक होता. दरवाजांच्या लॅचेस, खिडक्यांच्या फटी, सोलर इन्व्हर्टरची बॅटरी सगळं तपासून पाहिलं. सुदर्शन कॅमेरा घेऊन भटकत होता. घराच्या मागच्या बाजूला दगडी पायवाट होती, मुळात जुन्या गोठ्याकडे जाणारी. पण आता गोठा नाही, फक्त अर्धवट पडलेल्या भिंती आणि मातीच्या ढिगाऱ्या. पायवाटेच्या टोकाला पाण्याची टाकी होती. तिच्या भोवती प्रचंड शैवाल. पाण्याच्या पृष्ठभागात स्वतःचा चेहरा पाहताना सुदर्शनला जाणवलं की पाण्याचा रंग साधा नाही, कुठे कुठे काळसर शिंपल्यांसारखा आहे. त्याने एक फोटो काढला आणि परत फिरला. संध्याकाळचं जेवण सामानातून करून टाकलं. लाईट मंद, सोलारवर चालणारा बल्ब हलक्या लहरीसारखा थरथरत होता. पावसाळा अजून आला नव्हता, पण निळसर गडद ढगांनी टेकड्यांच्या कापऱ्या सावल्या घेतल्या. 6 वाजून गेले होते. पद्मजाने खिडकीतून बाहेर पाहिलं. पायवाटेवर झडलेल्या फुलांचा उजळ पट्टा दिसत होता. किती स्तब्ध आहे सगळं, ती पुटपुटली. आदित्य म्हणाला, थोड्या वेळाने चहा करू, रात्री लवकर झोपूया, उद्या उतरायला हवंच. रात्री 8च्या सुमारास पहिला आवाज आला. धप धप. जणू ओल्या कातड्यांवरून पाय दगडावर पडतायत.
सुदर्शनने कान देऊन ऐकलं. आवाज मागच्या पायवाटेमधून येत होता. लांडगे असतील, तो म्हणाला. लांडग्यांचे पाय असे घुमत नाहीत, पद्मजा म्हणाली. आवाज जवळ आला. आता स्पष्ट पावले. 2, 3, 4. अर्ध्या मिनिटाच्या विरामाने. मग एका क्षणी तो आवाज अगदी दरवाजाबाहेर थांबला. दरवाजावर हलकं खुरडल्यासारखं काहीसं झालं. खटखुट. एक निमूट आवाज, फारच जवळून. पाणी आहे का? पद्मजाच्या डोळ्यात प्रश्न. आदित्यच्या चेहऱ्यावर ताण. त्याला टपरीवाल्याचं वाक्य आठवलं, दार उघडू नका. पण हा आवाज मानवाचा. थोडासा घसा दाटल्यासारखा, भुकेला, तहानलेला. आदित्यने काचेच्या फटीतून बाहेर डोळा लावला. अंधारात काहीच दिसेना. सुदर्शनने मोबाईलची टॉर्च दरवाजाच्या पायाशी फिरवली. लाकडावर दोन ओलसर ठपके दिसले, जणू भिजलेल्या बोटांनी स्पर्श केल्याचा. कोण आहे? आदित्यने स्थिर आवाज ठेवण्याचा प्रयत्न केला. उत्तर नाही. फक्त दोन पावले मागे जाताना ऐकू आली आणि मग पुन्हा शांतता. दूरवर कड्याच्या पलीकडून घुबड ओरडलं. त्या रात्री झोप लागली नाही. प्रत्येकाला एकच विचार त्रास देत होता. जर नुसता प्रवासी असेल तर? जर कुणी ग्रामस्थ पाण्यासाठी आलेला जंगलात भटकलाय तर? पण नियम आठवला आणि प्रत्येकाने स्वतःला समजावलं. 12 वाजता उमटत्या वाऱ्याचा एक झोत भिंतीच्या भेगातून शिरला. बल्ब 2-3 वेळा थरथरला आणि शांत झाला. आता फक्त अंधार, घनघट्ट आणि जणू स्पर्श. आदित्यने बॅटरी लावली. त्याच्या निमुळत्या प्रकाशाने भिंतीवर टांगलेला एक जुनाट बोर्ड दिसला. भट्टीघाट वनविश्रांतीगृह, स्थापना 1938. बोर्डाच्या खालच्या कोपऱ्यात पेन्सिलने खुपसून कोरलेली दोन अक्षरं दिसली, A आणि M. पहाटेवरचा थंड पर्याय रात्रीपेक्षा भयाण असतो. पक्षीही काही वेळा गप्प बसतात. 4च्या सुमारास पुन्हा पावलांचा आवाज झाला. यावेळी झपाझप नाही, भिजलेल्या मातीवरून घसरत चालणाऱ्या पायांसारखा. पाणी आहे का? तोच आवाज.
पण यावेळी वाक्याच्या शेवटी एक हलका अश्रू. पद्मजाच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. आदित्यने तिचा हात घट्ट धरला. सूर्योदय होऊ दे. सुदर्शनने गादीवर सरळ पडत झोपल्यासारखा बहाणा केला, पण कान टवकारले. काही क्षणात आवाज थांबला, पण घराच्या मागच्या बाजूला सरकला, दगडी पायवाटेकडे. तिथून हलक्या उचक्या घेतल्या. कुजबूज आली. मेघा. मेघा? त्या साईनबुकमधलं नाव. पद्मजाच्या अंगावर रोमांच उभे राहिले. हे कोणीतरी आपल्याला वाचवायला सांगतंय का? की आपण... वाक्य अधुरंच राहिलं. त्यांनी दार उघडलं नाही. त्या रात्री ओल्या वाऱ्याने भिंतींवर मिठाचे रेषे सोडले. सकाळी गणेश वेळेवर आला नाही. आदित्यने गाडी स्टार्ट करायचा प्रयत्न केला. बॅटरी ठीक, इंधन ठीक, पण इंजिन जणू एका अदृश्य हाताने घोटलं होतं. ठणठण आवाज करून बंद. सुदर्शनने पाण्याच्या टाकीकडे जाऊन कॅन भरायला सुरुवात केली. पाण्यावर सूर्योदयाच्या रुक्ष किरणांनी दिलासा देणारी पातळ सोनसळी किनार उमटली होती. तो कॅन टाकीपाशी ठेवत होता, तेव्हा त्याला टाकीच्या कडेला कोरलेली आणखी अक्षरं दिसली. मेघा 2024. अक्षरांच्या बाजूला एक कडा, जिथून काळ्या कड्याखाली एक पातळ पाण्याचा नाला वाहत होता. तिथे पायटक्या पावलांचे काही ठसे उमटले, हळूहळू मातीने भरलेले, पण ओळखू येण्याइतके जिवंत. सुदर्शनने थरथरत कॅमेरा ऑन केला. पद्मजाने घरातल्या एका खोलीचं कपाट उघडलं. तिथे धुळीत झाकलेला एक छोटा स्टीलचा डबा होता. डब्यात दोन पातळ कागद, रेल्वे तिकीट आणि एक पिवळसर झालेला फोटो. फोटोमध्ये एक तरुण मुलगा व मुलगी, पाठीमागे हेच दगडी घर, त्या छतावर ते उभे. मागे उंच झाड, धुक्याचा पट्टा. फोटोच्या उभ्या कडेला लिहिलं होतं, आठवणी A आणि M. पद्मजाच्या हातातून तो फोटो सुटला. तो जमिनीवर पडल्यानंतर तिच्या लक्षात आलं, मुलीच्या हातात पाण्याची बाटली, मुलाच्या खांद्यावर कॅमेरा, अगदी सुदर्शनसारखा.
दुपारपर्यंत गणेश आला नाही. आकाश पुन्हा गडद झालं. ते तिघे परत घरात बसले. एक निर्णय घ्यायचा होता. रात्री अजून एकदा आवाज आला तर? दार उघडायचं की नियम पाळायचा? आदित्यच्या चेहऱ्यावर लढाई होती. सहज कुणी मदत मागत नसेल तर? पण ती नाव, मेघा. एक नाव, भिंतीत, टाकीवर, फोटोवर. त्याने ठरवलं, रात्री जर मानवाचा आवाज स्पष्ट आला तर तो बाहेर जाईल. 5 पावले तरी. सुदर्शनने त्याला रोखलं. असल्या गोष्टींमध्ये नियम मोडले की माणसं हरतात, तो म्हणाला. पद्मजा दोघांकडे पाहतच राहिली. ती स्वतःला दोष देत होती. काल रात्री दार उघडलं असतं तर? जर खरोखर कोणी तहानलेला असेल तर? संयुक्त अपराधी भावनेला निसर्ग नेहमी एक क्रूर वेळ निवडून समोर आणतो. परत रात्री 10. तोच पुन्हा आवाज. पण यावेळी फक्त पाणी आहे का असं नाही. दरवाजाच्या फटीतून एक ओलसर श्वास आत शिरला. मी मेघा. माझ्या नावाने कोणी राहिलंय का? हे शब्द इतक्या हलक्या स्वरात की त्यांना समजायलाही क्षणभर लागला. आदित्य उभा राहिला. तू कोण? कुठून आलीस? त्याने विचारलं. उत्तर आलं नाही. फक्त दाराला ओल लागली. पद्मजाने पाण्याची बाटली उचलली. मी उघडते, ती म्हणाली. सुदर्शनने तिच्या मनगटाला धरलं. तू बाटली ठेव दरवाजाच्या पायाशी. आपण बोलू, पण उघडायचं नाही. पद्मजाने तसंच केलं. बाटली दरवाजाच्या पायाशी ठेवली. काही क्षण, मग बाटली हलली. ती जणू कोणीतरी उचलतोय. पण कुणाचीही सावली नाही. बाटली दारावर दोनदा खडखडली. टिंग टिंग, आणि शांत झाली. धन्यवाद, हवा म्हणाली. मग पावलांचा आवाज मागच्या पायवाटेकडे. आदित्य टॉर्च घेऊन खिडकीपाशी गेला. प्रकाशवर्तुळ कुठपर्यंत पोचेल? थोडं. फार तर पायवाटेच्या पहिल्या वळणापर्यंत. आणि तिथे एक धूसर आकृती पाण्याच्या टाकीजवळ थांबलेली. बाटली ओठांना लावून उभी. खांद्यावर विस्कटलेले केस. एका हातावर कापसाचा पट्टा आणि स्वेटशर्टच्या स्लीव्हवर इंग्रजीमधले दोन अक्षरं, ME. प्रकाश पडताच ती आकृती डोळे उचलते. डोळ्यांच्या आत पाणी साठलेलं. पापण्यांच्या कडा पांढरट. ती नजरा पाहणाऱ्यांच्या आत्म्यात शिरते. पद्मजा श्वास रोखून आकृतीकडे पाहत होती. अचानक आकृतीने बाटली जमिनीवर ठेवली आणि दगडी कड्याच्या दिशेने मागे सरकली. जिथे शेवाळ निसरडं, जिथे काळा नाला खाली कोसळतो. थांब, पद्मजा ओरडली, पण आवाज घशातच अडकला. आकृती धुक्यात मिसळली. सकाळी तिघांनी निर्णय घेतला. गणेश आला नाही तरी आपण खाली उतरू. रस्त्याला लागेपर्यंत काही किलोमीटर चालावं लागेल. मग जात्या वाहनाला हात दाखवायचा. त्यांनी घर लॉक केलं, चावी दाराखाली सरकवली. गणेश बघेल तेव्हा. त्यांनी मागच्या पायवाटेकडे शेवटचा कटाक्ष टाकला. पद्मजाने अचानक म्हटलं, थांबा. ती पायवाटेने टाकीकडे धावत गेली. आदित्य आणि सुदर्शन तिच्या मागे. टाकीच्या कडेला काल दिसलेली अक्षरं, मेघा 2024, आता पाण्याच्या ओलसर थेंबात अधिक ठळक दिसत होती. आणि त्यांच्यासमोर, दगडी कड्याच्या अगदी टोकावर, जमिनीवर झाकलेल्या माळरानात एक काळी, लहानशी जॅकरॉड अडकवलेली बॅग होती. जुन्या टाईल्सचे काम चालू असताना वापरतात तशी. त्यावर सुताचा तुकडा अडकलेला. असं वाटत होतं की कुणाच्या कपड्याला हा लोखंडी कडा रापला होता. ते खाली उतरले. दुपारी टपरीजवळ पोहोचले तेव्हा तोच म्हातारा दिसला. त्याने त्यांच्याकडे पाहताच कपाळावर हात मारला. तुम्ही तिथे रात्री राहिलात का? आदित्यने थोडक्यात सगळं सांगितलं. मेघा, पाण्याची बाटली, नाव, आवाज. म्हाताऱ्याने बाजूला ठेवलेली जुनी वर्तमानपत्रांची घडी उघडली. एका कात्रणावर छापलेला फोटो. तोच रेस्ट हाऊस, तोच कडा. बातमीचे शीर्षक, भट्टी घाटात गिरकी युवती बेपत्ता. मित्रावर संशय नाही, अपघात मान्यता. तारीख 6 महिने आधीची. फोटोमध्ये दोन तरुण आणि एक ओळ, मेघा 22 आणि आरव 23. हे शहरातून ट्रेक सुट्टीसाठी आले होते. रेस्ट हाऊसच्या मागच्या कड्यावर रात्री घसरून मेघा खाली पडल्याचे अंदाज. मृतदेह सापडला नाही.
पद्मजाच्या अंगावर काटा आला. मग काल रात्रीचा आवाज? म्हातारा शांत म्हणाला, 6 महिन्यापूर्वीपासून तिथे त्या नावाची कुजबूज ऐकू येते. पहिल्यांदा पावसाआधी. लोकांनी शोध घेतला. पाण्याचा प्रवाह वाढला की नालेखोरात काहीच सापडत नाही. पण अकाउंट बुकात त्यांच्या साईनखाली NA नोंद झाली. Not available. त्यांची वस्तू मात्र मिळाली. एक बाटली, एक कॅमेरा. कॅमेरा पोलिसांकडे आहे. सुदर्शन जवळजवळ हबकलाच. कॅमेरा? कुठे? म्हाताऱ्याने थोडा विचार करून एक नंबर दिला. पोलीस चौकीत चौकशी करायला लागेल. त्यांनी चौकी गाठली. आधी खट्टू व्यवहार. पण जेव्हा त्यांनी मेघाचं नाव, रेस्ट हाऊस, कालचा आवाज आणि टाकीकडे ठसा सांगितला, तेव्हा एक कॉन्स्टेबल कपाटातून एक पारदर्शक पुरावा पिशवीतला कॅमेरा बाहेर काढला. बॅटरी संपलेली, पण जे फोटो मिळाले होते त्यात शेवटच्या रात्री काहीतरी शूट झालंय, तो म्हणाला. त्यांनी जुना कार्ड रीडर लावला. छोट्या मॉनिटरवर थरथरता व्हिडिओ उघडला. अंधार, हलका श्वास आणि "पाणी" असा आवाज. मग कॅमेरा जणू कुणाच्या थरथरत्या हातात. बंद दरवाजा, पायवाटेचा अंधारा पट्टा, पाण्याची टाकी आणि कड्यावर टोकावर थबकत उभी सावली. पुढच्या क्षणी कॅमेरा खाली झुकतो. धावत जाणाऱ्या पावलांच्या आवाजात एक घसरण आणि स्क्रीन काळी. आदित्यने निसटता प्रश्न विचारला, मग आरव? कॉन्स्टेबल म्हणाला, मुलगा शॉकमध्ये होता. म्हणे मी पाणी आणायला गेलो तेव्हा ती माझ्या मागेच होती. आवाज आला, मी वळेपर्यंत ती दिसेनाशी झाली. तपासात गुन्ह्याचा पुरावा मिळाला नाही. केस अपघात मानली. पद्मजाच्या डोक्यात रात्रीचा धन्यवाद घुमत होता. त्यांनी परत शहर गाठलं. काही दिवसांनी पद्मजाने स्वयंस्फूर्तीने एक काम केलं. ती परत त्या चौकीत गेली आणि कॅमेऱ्यातील व्हिडिओची कॉपी मागितली. कॉन्स्टेबलने फाईल पाठवली. पद्मजाने घरात मोठ्या स्क्रीनवर तो व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहिला. एका ठिकाणी टाकीजवळ प्रकाश पडताना क्षणभर एक लहानसं तपशील दिसलं. जमिनीवर ठेवलेली बाटली, तिच्या बाजूला ओल्या मातीवर पावलांचा काहीसा ठसा.
पण त्या ठशाचा बोळा अपूर्ण, जणू अंगठा नाही. मानवी पावलात अंगठा असतो, या ठशात नाही. तिने स्क्रीन रोखून थांबवला, मग झूम केला. ठसा दगडी कड्यावरून खाली ओघळलेल्या काळ्या नाल्याच्या कडेला संपतो. त्याच्या शेजारी शेवाळाचा पातळ पट्टा, ज्यावर पाण्याचे थेंब आहेत. आणि त्या थेंबांमध्ये एक मंद, गोलाकार हालचाल, जणू आतून होतेय, पृष्ठभागाखाली काहीतरी श्वास घेतंय. पद्मजाने मन घट्ट केलं. जरी काय असलं तरी, ती आदित्यला म्हणाली, कोणाची काही गोष्ट अपुरी राहिली आहे, आपण तिचं जे शक्य असेल ते पूर्ण करूयात. त्यांनी नजीकच्या रेस्क्यू टीमशी संपर्क साधला. मान्सून येण्याआधी नालेखोराची शोधमोहीम. सुदर्शनने फोटो, ठसे, वेळा, आवाज सगळ्यांचं व्यवस्थित डॉक्युमेंटेशन केलं. गणेशला भेटून रेस्ट हाऊसच्या मागच्या दगडी पायवाटेचा नकाशा मिळवला. रेस्क्यू टीम, स्थानिक ग्रामस्थ आणि पोलिसांच्या उपस्थितीत 3 दिवस चाललेला शोध अखेर एका सावकाश दुपारी संपला. कड्याच्या खाली काळ्या नाल्याच्या एका बाकदार खड्ड्यात अर्धवट गाळात बसलेलं एक ब्रेसलेट सापडलं. चांदीचं. अंगावर पाण्यामुळे काळपट झालंय. आतील बाजूला कोरलेलं MA, as long as there is water. पोलिसांनी त्याला वैयक्तिक वस्तू म्हणून केस फाईलमध्ये जोडले. औपचारिकता काही बंद झाली नाही, पण माणसांच्या नजरेत काही शांत झालं. त्या रात्री 3 दिवसांनी, जेव्हा शहरात शांत पाऊस सुरू झाला, आदित्य, पद्मजा आणि सुदर्शन आपल्या घरात बसून चहा पीत होते. खिडकीबाहेर झगमगीत सरींमध्ये शहर न्हाऊन निघत होते. पद्मजा एकटक काचेतल्या थेंबाकडे पाहत होती. मग अचानक फोनच्या स्पीकरवर हलकं टकटक. सुदर्शनचा कॅमेरा टेबलवर होता. त्याची बॅटरी ठेवताना त्याला त्यातला LED स्वतःहून एकदा चमकताना दिसला. त्या क्षणी खिडकीवर एक पाण्याचा थेंब वेगळ्या दिशेने सरकला. उलट. खाली पडण्याऐवजी वर गेला. तिघेही जण निःशब्द झाले आणि फार हलक्या आवाजात, जणू स्वतः पाणीच बोलतंय, धन्यवाद. काही आठवड्यांनी त्यांनी भट्टीघाटला परत भेट दिली. गणेश दारात उभा होता. यावेळेला पावसात येऊ नका म्हटलं होतं, तो म्हणाला, आपुलकीने. पद्मजाने हसून उत्तर दिलं, ही शेवटची वेळ. त्यांनी मागच्या पायवाटेकडे चालत गेले. टाकीजवळ त्यांनी एक छोटा स्टीलचा फलक ठेवला.
इथे कुणाची तहान कायमची राहू नये फलकाखाली त्यांनी नवीन पाण्याचा नळ बसवायला ग्रामपंचायतीकडे अर्ज केला होता. ग्रामस्थांनी परवानगी दिली. टाकीची साफसफाई झाली. शेवाळाचा पातळ थर काढण्यात आला. दगडी कड्याच्या टोकावर जिथे ब्रेसलेट सापडलं, त्यांनी रात्री नायलॉनचं छोटं जाळं बसवण्याचा सल्ला दिला. कोणी चुकून घसरलं तर थोडा वेळ मिळावा. त्या संध्याकाळी 6 वाजता हवा नेहमीसारखी थंड झाली. झाडांच्या फांद्या हलक्याशा कंपित झाल्या आणि मग जसजशी थंडी पडली तसतसा पायवाटेवरून एकदम दवाचा पट्टा पुढे सरकल्यासारखा दिसला. पद्मजाने श्वास रोखून ऐकलं. त्या रात्री दरवाजावर ठोठावणी झाली नाही. पाणी आहे का असा आवाज आला नाही. फक्त दूरवर नाल्याच्या तळातून जणू पाण्याच्या बुडबुडांनी वर येताना हलका शांत हास्य. नुसती सुटका. परतीच्या वेळी टपरीवाल्याने त्यांना चहा देताना म्हटलं, केस संपली म्हणायची नाही. इथल्या गोष्टींचा शेवट नेहमी आपल्याला कळत नाही. पण कधीकधी जिथे नियम पाळणं योग्य तिथे एक काम मात्र करायचं, कुणाची तहान राहू देऊ नये. सुदर्शनने कप उचलला. आणि कुणी पाणी आहे का असं म्हटलं तर? तो हसतच विचारत होता. म्हातारा म्हणाला, त्यांना पाणी द्या, पण दार बंद ठेवून. आणि त्या पाण्याला आपला भ्याडपणा नाही तर आपली दया टाकून द्या. शहरात परतल्यानंतर पद्मजाने व्हिडिओ संपादित करून एक छोटी डॉक्युमेंटरी बनवली. रेस्ट हाऊसचा इतिहास. टाकी, फलक, नळ आणि शेवटी स्क्रीनवर एकच वाक्य, As long as there is water. कधी कुणाची तहान राहून देऊ नका. त्यांनी तो गावच्या शाळेला दिला, पावसाळ्यापूर्वीच्या सुरक्षा वर्गात दाखवायला. त्या दिवशी मुलांनी प्रश्न विचारले, भूतं खरंच असतात का? पद्मजा थोडा वेळ थांबली आणि म्हणाली, खरं तर काही तहान असतात, शरीराची, आठवणींची आणि न्यायाची. ज्या तहानी पाण्याने भागतात त्या आपण भागवायच्या, बाकी पाणी स्वतः ठरवतं. भट्टीघाटाच्या दगडी पायवाटेवर आजही पावसाळ्यात पाणी झिरपतं. रेस्ट हाऊसच्या भिंतीमधून थंड हवा आत येते. दरवाजावर कोणी ठोठावत नाही, पण एखाद्या संध्याकाळी पायवाटेवरून चालत गेलात तर पाण्याच्या टाकीजवळ तुम्हाला दोन अक्षरं दिसतील, फक्त दोन, A आणि M.
मध्ये एक पातळ जलरेषा, जणू भूतकाळाने वर्तमानाशी हात मिळवला आहे. आणि हे सगळं बोलणं, कुतूहल, भीती, सुटका, हे कोणीतरी घडवलेली कथा नाही. ही जागा जेव्हा अंधाराशी मैत्री करते तेव्हा घडणारी खरी घटना आहे. कारण काही गोष्टींचे ठसे जमिनीत नाही, पाण्यात राहतात आणि पाणी ते विसरत नाही. काही गोष्टींचा शेवट आपल्याला दिसत नाही, पण कधीकधी पाण्यासारखं सत्य स्वतःचा मार्ग शोधतं. भट्टी घाटची पायवाट आजही आहे आणि त्या टाकीजवळ अजूनही दोन अक्षरं दिसतात, ए आणि एम. म्हणतात, फक्त तहान पाण्याने नाही तर दयेने भागते. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर भयसंवाद चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आमच्याकडे अशाच अजून खऱ्या पण अंधारात दडलेल्या कथा येत आहेत. आणि लक्षात ठेवा, रात्रभर दरवाजावर आवाज आला तर उत्तर देऊ नका, कारण काही तहान अजूनही पूर्ण झालेल्या नाहीत.